नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कोणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोहल् मोहल्या हिंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची अरे बाळा मी असा लाचार आता पार्थ कोण गेलो रे मी सांगतो यार मुलेंच्या मतांवरती औरंगजेच्या थडग्यावरती मुद्रा घालून घालून हवा दे हा आता चतरा रे ना घरी गपसा की सांगतो आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या आदू बाळासाठी वाह त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी हा हा तेजसच्या पार्ट्यांसाठी अरे तर तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवंय फोटोग्राफी करण्यासाठी मला हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि शिवसैनिकांची भेट तर नकोच नको अरे साहेब थांबा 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 सत्ता पिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा